साथींनो नमस्कार, मी Jagdish Kabre. पंडित जवाहरलाल नेहरू हिंदुत्ववाद्यांच्या वर्णवर्चस्ववादी विषमता पोसण्याच्या विचारसरणीला अडचणीचे ठरतात म्हणून त्यांना गेल्या दहा वर्षात मोठ्या प्रमाणात बदनाम करण्याचा उद्योग सुरू झालेला आहे. त्यांच्या संबंधित चुकीच्या बातम्या, फोटोशॉप केलेले फोटो मोठ्या प्रमाणात व्हायरल करून नवीन पिढीतील तरुणांमध्ये संभ्रम पसरवण्यात येत आहे. इंग्रजांनी लुटून नेलेल्या भारताला जेव्हा स्वातंत्र्य मिळाले त्या काळात भारतात प्रचंड गरिबी होती. निरक्षरता, अज्ञान, अंधश्रद्धा लोकांमध्ये मोठ्या प्रमाणात होत्या. अशा लोकांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन जागृत करण्यासाठी नेहरूंनी अथक प्रयत्न केले आणि वेगवेगळ्या आधुनिक संस्था उभारल्या. नेहरू म्हणायचे, शेतकऱ्यांना सिंचनासाठी उपयोगी येणारी आणि विद्युत निर्मिती करणारी धरणे म्हणजे आधुनिक मंदिरे होत. याची माहिती अर्थातच नवीन पिढीच्या तरुणांना कितपत आहे याची शंकाच आहे. खरं पाहता ते ज्या संस्थांमध्ये शिकत असतात त्या संस्थांची पायाभरणी नेहरूंनीच बरेचदा केलेली असते. पण तरीही नेहरूंचे हे योगदान विसरून आजची तरुण पिढी नेहरूंनी काय केले असे उद्धटपणे विचारत असते. तर आज आपण नेहरूंनी देशाला कशा प्रकारे पुढे आणले, कारखाने उभारण्यासाठी मदत करून उत्पादन क्षेत्रात वाढ कशी काय केली, तशीच वैज्ञानिक क्षेत्रातील मूलभूत संशोधनासाठी सुद्धा मोठ्या संस्था उभारल्या. पंडित नेहरूंच्या याच महान कार्याबद्दलची आज आपण माहिती करून घेणार आहोत. सुरुवात करूया. सगळ्यात प्रथम राष्ट्रीय विषाणू विज्ञान संस्था या भारतीय वैद्यकीय संशोधन परिषदेच्या अंतर्गत असलेल्या संस्थेची स्थापना पंडित नेहरूंच्या पुढाकारातून एकोणीसशे बावन्न साली पुण्यात झाली. स्वातंत्र्य मिळण्यापूर्वीच नेहरूंनी आयसेनहॉवरची भेट घेऊन अणुऊर्जेबाबत चर्चा करून त्यासाठीचा आयोग एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली स्थापन केला. Centre for Scientific and Industrial Research यासारखी संस्थाही तेव्हाच स्थापन केली आणि सहा वर्षात या संस्थेचे बावीस प्रयोगशाळा उभारल्या. संरक्षण संशोधन आणि विकास संघटना म्हणजे D R D O, INCOSPAR जी आज इस्रो म्हणून प्रसिद्ध आहे, अशा संस्था पंडित नेहरूंनी स्थापन केल्या आणि त्या आज अक्षरशः गगनभारी भरारी घेत आहेत. इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी म्हणजे I I T, Indian Institute of Science, AIIMS अशा अनेक संस्था नेहरूंच्या विचारांमधून स्थापन झाल्या. नेहरूंनी मुंबईतील I I T रशियाच्या मदतीने तर कानपूरची I I T अमेरिकेच्या मदतीने स्थापन केली. शास्त्रज्ञ नसलेले सायन्स काँग्रेसचे अध्यक्ष म्हणजे नेहरू याला कारणीभूत होते नेहरूंचे विज्ञान प्रेम. शिवाय सोबतीला शांतीस्वरूप भटनागर, होमी भाभा, मेघनाद सहा, विक्रम साराभाई असे दिग्गज लोक होते. तसेच नेहरूंची जागतिक कीर्तीचे शास्त्रज्ञ अल्बर्ट आईन्स्टाईन, आयसेनहॉवर यांच्यासारख्या विद्वानांबरोबर उठबसही होती. त्याचा फायदा देशातील विज्ञान संशोधन पुढे नेण्यासाठी नेहरूंनी केला, हे वेगळे सांगायला नकोच. शिक्षण हा तर नेहरूंच्या आस्थेचा विषय. त्यांनी विद्यापीठ अनुदान आयोगाची स्थापना एकोणीसशे त्रेपन्न साली केली. उच्च शिक्षणाच्या संशोधनासाठी अनेक संस्था स्थापन केल्या जात असतानाच केंद्रीय विद्यालयही ठिकठिकाणी स्थापन केली. पायाभूत सुविधांसाठी भाक्रा नांगल धरण, भिलई स्टील कारखाना, बोकारो स्टील कारखाना असे कित्येक महत्त्वाकांक्षी प्रकल्प नेहरूंमुळे सिद्धीस गेले. भारताला एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये शंभर टक्के यंत्रसामुग्री आयात करावी लागे, पण एकोणीसशे सत्तरच्या दशकात हे प्रमाण फक्त नऊ टक्क्यावर आले. यावरून स्वातंत्र्यानंतरच्या जवळपास तीस वर्षात देशात औद्योगिक विकासात किती मोठ्या प्रमाणात झाला याची कल्पना येऊ शकते. उद्योग आणि शेती यात द्वैत आहे असे नेहरूंनी कधीही मानले नाही. म्हणून तर ओरिसा, पंजाबमध्ये कृषी तंत्रज्ञानासाठी विद्यापीठे त्यांनी स्थापन केली. एकेकाळी उपासमारीने लाखो लोक मरत होते. असा देश अन्न उत्पादनात स्वयंपूर्ण तर झालाच आणि नंतर तर निर्यातही करू लागला. नेहरूंनी आयुर्विमा महामंडळ म्हणजेच एल आय सी आणि प्रॉव्हिडंट फंड सोसायट्यांचे राष्ट्रीयकरण केले.
आयुर्विमा महामंडळ तर देशाच्या अर्थव्यवस्थेचा कणा झाली. मानवी मनाची मशागत करण्यासाठी साहित्य, कला, संस्कृती यांच्या विकासाची आवश्यकता नेहरूंना वाटत होती. त्यामुळेच साहित्य अकादमी, संगीत अकादमी, ललितकला अकादमी यासारख्या संस्था त्यांनी स्थापन केल्या. साहित्य अकादमी या संस्थेने वीसहून अधिक भाषांमधील साहित्याच्या समृद्धीमध्ये निर्णायक भूमिका बजावली. तर संगीत अकादमीच्या अधिपत्याखालील नॅशनल स्कूल ऑफ ड्रामा या संस्थेचा जन्म झाला. या संस्थेने शेकडो प्रतिभावान कलाकार घडवले. फिल्म्स अँड टेलिव्हिजन संस्थेचा इतिहासही असाच दैदिप्यमान आहे. वाचन संस्कृती वाढावी आणि समाज अधिक प्रगल्भ व्हावा यासाठी नेहरूंनी नॅशनल बुक ट्रस्ट या संस्थेची एकोणीसशे सत्तावन्न साली स्थापना केली. या संस्थेने लहान मुलांसाठी उत्तम बालसाहित्याची मोठ्या प्रमाणावर निर्मिती केली. भाभा अणुसंशोधन केंद्र, रॉकेट लॉन्च करण्यासाठी थुंबा येथील प्रयोगशाळा अशी अनेक वैज्ञानिक तीर्थक्षेत्रे नेहरूंनीच निर्माण केली. तर साथींनो, थोडक्यात काय, तर नेहरूंनी एका मागास देशाचे रूपांतर आधुनिक करण्याचा चंग बांधला होता. हे त्यांनी केलेल्या शिक्षण, विज्ञान, आरोग्य, कृषी, कला, साहित्य अशा क्षेत्रातील मूलभूत संस्थात्मक उभारणी करून सिद्ध केले. ज्या देशात साधी सुई देखील बनत नव्हती त्या देशात प्रचंड मोठमोठे कारखाने आणि धरणे नेहरूंच्या प्रेरणेने उभी राहिली. म्हणूनच नेहरू आधुनिक भारताचे शिल्पकार ठरतात, ते या त्यांच्या अमूल्य कामगिरीमुळेच. आपल्या पंतप्रधान काळात एवढे प्रचंड काम करणाऱ्या नेहरूंचे योगदान नाकारणाऱ्यांना आपण कपाळ करंटेच म्हणणार नाही तर काय? तेवढंच नव्हे तर त्यांना देशद्रोही म्हणायला हवे. तुम्हाला काय वाटते?